मी दोन तीन गोष्टी तुम्हाला नमूद करू इच्छितो की मी जे वातावरण बघतोय भारतीय जनता पार्टीचं, त्याची जी दहशत हे विरोधकांनी इतकी घेतली आहे की आता ते तरुणांवर दमदाट्या करायला लागले. माझं दुर्दैव आहे, माझा तरुण मोकळ्या मनाने बाहेर निघत नाही. अरे, आपण अवलाद कुणाची आहोत? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे दिवंगत झाले, त्याच्यानंतर संभाजी राजांनी 7.5 वर्ष या स्वराज्याची पताका मिळवली. हे हिंदवी स्वराज्यासाठी ते लढत आहेत. त्यांचा घात झाला, त्यांचे डोळे काढण्यात आले, त्यांची कातडी उधळण्यात आली, त्यांचे नख काढण्यात आले, तरी त्या माणसाने वचन बदललं नाही. त्याची अवलाद आपण आहोत. तुम्ही एवढे भॅकत कसे राहू शकता? हा प्रश्न मला तुमच्या समोर आहे. कोणी बी चिमटीभर मांस नाही दम देतच. अरे, दम कोणी द्यावा? त्या त्या पृष्ठभागात ताकद आहे. अर्ध्या चड्ड्या खाल, काही धंदाच कळत नाही साला. आता पूर्ण तालुक्यात चालू आहे भुयारी गटार. आम्ही आणि आम्ही आणि बरोबर तुम्ही आणि हो. नावलाही अडचण नाही, रस्ता बनाय सिमेंटना अडचण नाही. योजना केंद्राची अमृत योजनेच्या माध्यमातून भुयारी गटाराचं काम चालू आहे. अमृत योजनेच्या माध्यमातून पाणी पाईपलाईनचं काम झालं. म्हणजे याच्या असे होई गे, आईजीना लुगडा बाईजी वरमाई होई गे. लुगडा आईजी आणि बाईजी मिळाले वरमाई वरमाई. नगरसेवक जो आहे, नगरसेवक कसा असावा? आपण आबा आम्ही असं बरं का काका, सबस्टेशन जो फिरलो, जागा जागा नाही. भुयारी गटरमधून पाणी वरी राहिलं. बरं, आम्ही संध्याकाळी सकाळी जातो, भलतंच काही येतात पुरं गंदगी. मग ही गंदगी सावरण्यासाठी तुम्हाला मोकळेपणाने मतदानाला यावं लागेल, हे लक्षात घ्या. आर्मी टेराना तुम्ही मालेगाव, आम्ही तटून मला डर नाही, तुम्ही काय घाबरता असाल? या माय मावल्या पण आदर्श घ्या माय मावल्यांचा. ही तुळजाभवानीची ही आदिशक्ती एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित आहे, याचा अर्थ यांच्या मनात सुद्धा परिवर्तन करायचं आहे आणि तेच तुम्हाला साध्य करायचं आहे. त्यांची इथं जाऊ नको, सांडपाण्याला जागा नव्हती काका आबा पूर्वी सरा गावने पायातून गटार बांधीन मनी नदीमा सोड देवी. म्हणजे तुम्हाला सर आगेल मोतेला आम्हा गावने पाणी वेळ वा येर बंद करी देलो नाही.
नाही तर आमनं बी जुलाब होईल आता. 500 कोटीची भुयारी गटार योजना किती सुंदर आहे. मी काळा पाईप जिंदगीमा पहिलीच दाव पाया, असा काळा पाईप मजार लाल. पाहिलं का? 6 इंच. जर जुलाबाची साथ आली, एक पाईप टिकणार नाही, सरा फुल भरी. 500 कोटी. वा रे धंदा. आता नवीन योजना चालू केली, मास्तरसले कुत्रा मोजाना. मी तर असा माणूसच पाहिजे. मास्तरसले काम मास्तरसले करू द्या, शिकू द्या, शिकाडू द्या, पिढी घडवू द्या, रोजगार त्यांच्या माध्यमातून. मास्तर ही एक अशी जात आहे, ज्या देशाच्या मास्तराचा कणा चांगला, त्या देशाचं भवितव्य अगदी चांगलं उज्ज्वल असतं. आणि तुम्ही त्यांना कुत्रा मोजायला राहणार. अरे, ह्या कुत्रासले खावा नाही म्हणून त्या मास्तरले खावायला लागा. कारखाना बंद पाड टाका तुम्ही, रोजगार बंद घ्या. आता ज्या नोकरी होता त्या बी बंद कर टाका, शाळासले चौकशाला टाक्या. काय करतील लोक? म्हणजे जगाच्या पाठीवर उत्तम उदाहरण आहे. एखादा सत्कार पारितोषिक पूर्वी टाका, शिक्षक असले कुत्रे मोजणे. आता जो समोरचा उमेदवार आहे आबा, दीपकच्या समोरचा, आमचा बालपणाचा मित्र आहे, चांगला बालपणाचा. लहानपणी आमचा कल्याण कट्टा होता. त्याच्यानंतर आपलं जामताराचं चालू झालं. जामताराच्या माध्यमातून एक नवीन परिवर्तन घडवलं. मग 2009 मध्ये पुन्हा इलेक्शन झालं. मग काका आम्ही विरोध काय म्हणतो, काका आम्ही काही काम करणार नाही, आमनं काही काम होतच नाही. काका म्हण जाऊ दे म्हणा पाहुण्यास, ठीक छे भाऊ. तसंच उदाहरण झालं काका आता परत 2009 पासून आजपर्यंत काका जो पाहुणा जो चावना आजपर्यंत उतरी नाही. भयानक वाईट. मी तर कधी कधी विचार करत की आज मी कसा काही आणि दौडी तर नाही घेऊन झालाय परव्यावर. उमेदवार कसा असावा? आता आम्ही मळीमध्ये फिरत होतो, तर महिलांनी कंप्लेंट केली, काका लाईट बंद आहे म्हणे, दिवाळीपासून लाईट काढून घेऊन गेले, अजून बसवले नाही. या आमच्या उमेदवारांनी दुसऱ्याच दिवशी सकाळी मळीचे पूर्णच्या पूर्ण लाईट बसवून दिले. हातात सत्ता नसताना. ही ताकद लागते काम करायची.
एक ओपन स्पेस होता, तिथे घुसा निघायच्या, लोकांना त्रास व्हायचा. यांना त्या महिलांनी कंप्लेंट केली, यांनी लगेच दुसऱ्या दिवशी दीपक गायकवाड आणि त्यांनी तिथे JCB पाठवले, पूर्ण कंपाऊंड साफ केलं आणि त्यांना व्यवस्थित साफ करून त्या एरियाच्या लोकांच्या ताब्यात देऊन टाकलं. याला काम म्हणतात. आता निल्या काय म्हणा दुश्मन आहे तुम्हाला दोस्त लहानपणापासून, पण कॉलेज पासून तर आजपर्यंत जेवढे आम्ही मित्र त्याच्या बरोबर होतो, एकाही मित्राचा रुपया त्यांनी फायदा केला नाही, सर खिशातच घाली. आता समोर म्हणतो कार्यकर्ता नेता कसा पाहिजे, उमेदवार कसे पाहिजे. अरे तुम्हाला उमेदवार अशा रात्री कोणाच्या तुम्ही ते सांगता येत नाही. परेशान काय करा सर, मला काही मी कन्फ्युज होईल कधी कधी. तर ह्या सर्व वातावरणामध्ये बंधूंनो हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण दिलं. संभाजीराजे गेल्यानंतर लक्षात घ्या सर्व तरुणांनो, त्या हिंदवी स्वराज्याच्या संस्थापकाची तुम्हाला शपथ आहे, जर तुमच्या रक्तात भगवा रस्ता असेल तर उद्यापासून तुम्हाला परिवर्तन करावं लागेल, लक्षात घ्या. संभाजीराजे गेले, या हिंदवी स्वराज्याला राजा नव्हता, मोकळा होऊन गेला हिंदवी स्वराज्य, पोरका होऊन गेला. हा 12 बलुतेदार 11 पायनर जातीचा मावळा थांबला नाही. 25 वर्ष त्यांनी मुघलांच्या विरोधात लढाई दिली. अक्षरशः मुघलांना या देश सोडून जावं लागलं, पण मावळा हातरला नाही. बिगर राजाचं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. ती अवलाद तुमची आहे. आजपासून, आत्तापासून जोपर्यंत यांच्या गळ्यात माळ पडत नाही, ही दहशत संपवण्यासाठी तुम्हाला परिवर्तन करायचंय, उघड छातीने या गावात फिरायचंय, तरच तुम्ही मराठ्यांच्या अवलाद, तरच छत्रपतीच्या अवलाद आहात. मला सुनील आबाने मागे सांगितलं, 2-3 दिवसासाठी कोणीतरी स्टँडिंगचा चार्ज घेतला होता. 2 दिवसासाठी, हा एक दिवसासाठी, सकाळी दिला संध्याकाळी 8 कोटी काढा. बघा, एका दिवसासाठी कोणीतरी एक उमेदवाराने आपल्या विरोधातल्या स्टँडिंग कमिटीचा एका दिवसासाठी चार्ज घेतला आणि संध्याकाळी 8 कोटी रुपये पास करून घेतले. आता त्या 8 मातूनच तुमच्याकडे येते. लक्षात घ्या, पैसे घ्या नका घेऊ तो तुमचा मुद्दा आहे. जातीपेक्षा देश मोठा असतो आणि देशापेक्षा धर्म मोठा असतो.
संपत्तीपेक्षा स्वाभिमान मोठा असतो आणि स्वाभिमानापेक्षा आपल्या आई वडिलांचे संस्कार मोठे असतात. जर तुम्ही स्वतःला विकलं तर तुमच्या आईबापांचे संस्कार तुम्ही विकले, त्यांचे आदर्श तुम्ही विकले, त्यांची माया तुम्ही विकली. याचा अर्थ त्या आईबापाला अपमानजनक वाटेल की कसा पोरगा पैदा केला रे मी, जो लोकांच्या काही पैशासाठी विकला गेला. ही अवलाद माझी नाही, ही अवलाद हिंदू नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही अन्यथा नका घेऊ, फार वाईट आहे. स्वाभिमानाने जगणं म्हणजे फार अवघड आहे. असे लोक भेटतात मला, ओपन होत नाही. काल दिवस एकदम म्हणा म्हणे म्हणा पाहुणा शेत्या तुम्हाला दोस्त शेत म्हणे. त्या काय सांगू तुला पाहुणा किती चावना, इतका चावना लहानपणपासून मला तो निलेश का अजून उजवी नाही रे. तुम्ही म्हणे सारखेच घेत, तुमले बो चावना मला बी चावना. परंतु बंधूनो, माझी सर्वांना विनंती आहे, ही लढाई फक्त नगरपालिका नसू द्या, ही लढाई मतांची नाही, ही लढाई स्वाभिमानाची आहे, ही लढाई आत्मसन्मानाची आहे, ही लढाई आपल्या आईबापांच्या संस्काराची आहे आणि ही लढाई पुन्हा एकदा हिंदुत्व किंवा हिंदवी स्वराज्य व्हावं ती लढाई आहे. भारतीय जनता पार्टी म्हणते रामराज्य पाहिजे. रामराज्याचा अर्थ असा होत नाही की आपण हिंदू मुसलमान करू, पण रामाच्या राज्यात जे जे कोणी जिवंत आहेत, मग ते माणूस असो, महिला असो, प्राणी असो, पशु असो, यांना प्रत्येक सीझनमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना उपलब्धता पाहिजे. रामाचं राज्य म्हणजे सर्वमय सुखमय पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण करायची आहे. ती कन्सेप्ट भारतीय जनता पार्टीची आहे. मी जास्त वेळ घेत नाही, पण मला तुम्हाला एक शब्द द्यावा लागेल. जर तुम्ही परिवर्तन करत असाल तर मी पुन्हा या रामाच्या दारात येईल, नाही तर आयुष्यात येणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून आजच शपथ घ्या, वर हात करून शपथ घ्या, आई तुळजा भवानी शपथ घेतो की कुठल्याही परिस्थितीत या प्रभागाचा नाही, पूर्ण मालेगावचा विकासासाठी, तुमच्या आत्मसन्मानासाठी, या सर्व लोकांच्या कल्याणासाठी एकदा परिवर्तन करा. शपथ आहे तुम्हाला श्रीरामाची, कधीही याच्यामध्ये खोट पडू देऊ नका. एवढाच बोलतो, इथे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.